पूजा वगैरे झाली सगळ्याला. आता मी पडदे लावून घेते. जस्ट सांगते, एका ताईची कमेंट वाचली की ताई खिडकीला सुद्धा पडदा लावताना दरवाजाचाच पडदा लावायचा, म्हणजे मोठा लावायचा, छोटा लावून खूप छान दिसतं. आणि खरं सांगते, आपल्याला पण त्यांनी तेच सांगितलेलं ना, दुकानदार दादाला आम्हाला तेच सांगितलेलं, तुम्ही खिडकीचा पडदा लावा. म्हटलं हे असं कसं काय, पण कमेंट वाचल्यानंतर कळलं आपण कधी कधी ना म्हणजे विचार करतो की अरे हे असेल नसेल, कारण का आपल्याला माहीत नसतं ना. पण जेव्हा आपल्या फॅमिली थ्रू कमेंट केली तेव्हा पडले की हां कट करणार होते मी. शास्त्रानुसार उत्तर पूर्व या भागात ना ग्रीन कलर असावा म्हणून हलक्या छटावाला ग्रीन घेतलेला आहे.
ते कुठं आहे बघ.
काय कुठे टेस्टर कशाला
टेस्टर
ते नाही तर काढायला.
हाताने फिरलं होतंय की. ओके
काय पुढच्या आता?
मम्मी वीस रुपये घेतलं माझ्याकडे
काय पुढच्या आता?
बाई खुर्ची कुठे आहे बघ?
कुठचे
सर्व वरच्या वर काढा. हा बाबा हे आता येत आहे बघ. श्री स्वामी समर्थ.
The the the
नट घालून नाही त्यात मग.
अरे देवा, आता हे कसं घालायचं
सगळं काढावं लागतं इकडे एका साईड.
हो? तिकडं पण काढायचं, इकडं काढायचं.
पाहिजे मारतो त्यांना.
बाबा ती कापते बरं का पाईप,
हम्म.
गडबड फक्त करू नका. परवा मी हातात घेतल्यावर बघितलं लय वाईट आहे.
खाणार आहेस? देते.
का कोणासाठी?
थांब ना, थांब ना.
सारखं ना.
दरे नको काय
थांब की थोडं तिथं. अगं लय मोठा मम्मी.
माझ्या गोड ताईंनो मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात अशी झालेली आहे की मधनंच, कारण कालच्या पार्टमधला राहिलेला होता. आज जस्ट मी जाऊन आले आणि आल्या आल्या म्हणलं चला तुम्हाला व्हिडिओ पाठवायचा आहे. कम्युनिटी मी टाकलेली होती की व्हिडिओ लेट येणार म्हणून.
वरच्याला पट्टी नाही वाटत. वरच्याला पट्टी कुठं आहे?
नाही आहे की ठीक आहे.
आहे ना?
कसं लावायचं हो? हां
खाऊ
त्याला घातलं का?
तू एक पॅकेट खाल्ली होती ना आणि दुसरं आणले.
द्राक्ष आहे.
एवढं लोक संपवलं असतं तर चालेल.
ह्याची बटणं नाहीत त्याला हो. ए बटनाचं कुठं आहे ते ते काढून त्यातली बटणं हो इथं माझ्याकडे. तर त्या दादानी ना आम्हाला ना हे जे बटन आहेत अशी नसतात, त्यामुळे त्यांनी मला एक्स्ट्रा दिलेले आहेत.
खोल.
हे बाहेर टाक जाईल.
मला माहित नव्हतं बाई, त्यांनी मला सांगितलं हे कपडे धुताना ना, पडदे धुताना हे काढून धुवा.
काय ओ
मी असता आतापर्यंत असंच टाकत होते. हे वाटते मला झंझटीचं असावं.
चेहरा बघ कसं बघायला तुम्हाला. काव काव काव.
काल भरपूर जणींनी मला नंबर मागितलेला होता, परवा मी नंबर दिलेला होता, पण काही हरकत नाही. इथं स्क्रीनवरती ना त्या दादांचा नंबर देईन, ज्यांना ऑनलाईन काही पाहिजे असेल ते ऑनलाईन मागू शकतात. पहिला तुम्ही त्यांना विचारून घ्या फोन करून, मग ऑनलाईन मागवा. हे बघा, ही जे आहे ना, ही असं उलट केलं, काढा, बूट काढा. हे जेवढे पडदे आहेत हे एकमेकाच्या चॉईसनंच आणलेले आहेत, पण एक असा पडदा आहे जो तुमच्या दादाला नाही आवडलेला, रिटर्न करायचं म्हणतात. आता आज व्हिडिओ गेल्यानंतर कमेंट तर येतीलच, साहजिकच आहे किंवा ताई हा पडदा इथं चांगला दिसला, हा पडदा नाही चांगला दिसला. जे जे वाटतं ना ते ते कमेंट जरूर करा. कारण टी व्ही युनिट बसली जी खिडकी आहे ना, त्या खिडकीला जो लावलेला ग्रीन कलरचा जो पडदा आहे ना तो चेंज करायचा तुमचे दादा म्हणतात. बाकीचे सगळे पडदे त्यांना आवडले, पण का कोणास ठाऊक तो नाही आवडला, मनात ब म्हणजे मनात बसेना म्हणतात. बाकी आहे बघा आतल्या बेडरूमला वगैरे जिकडं आम्ही घेतलेले आहेत सगळीकडे ना थोडासा जे शेड ठेवलेला आहे तो व्हाईट क्रीमी अशाच पद्धतीनं, एकदम असे भडक कलर वगैरे नाही घेतलेले. कारण जसं कमेंट पण भरपूर आलेलं होतं की ऑलरेडी तुमचं घर ना डार्क झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये पडदे आणि त्यात भर करू नका डार्कची, ह्या हिशोबानेच घेतलेलं होतं. पण जे चांगले वाटले ते पण सांगा, आणि जे जे तुम्हाला पण वाटतात की बाबा अमुक अमुक पडदा हे नाही, कारण का ते जे दुकानवाले दादा आहेत त्यांनी आम्हाला ऑलरेडी आधीच सांगितले की न्या तुम्ही आणि दोन दिवसात तुम्हाला जिथं जो चांगला वाटत नाही तो तुम्ही रिटर्न आम्हाला आणून द्या. आता लावलेले आहेत, तुमच्या पण कमेंटची मी वाट बघेन, आणि जे चांगलं आहे त्याला चांगलं जरूर सांगा, म्हणजे कसं आम्हाला पण आमची चॉईस बरोबर कशी काय हे पण कळेल.
हा पोचला काय?
बघ की मम्मी, बघ की बाई.
ही कुठे लावणार, कधी लावणार आहे का?
वाव, हा पडदा इथं लुक लुक चांगला येतोय.
हे काय केले असं? असं का ठेवले?
त्याला घाला ना, बसवणार आहे पुंगळी. या बेडरूममध्ये मात्र मला सुरुवातीपासून माहीत होतं की या बेडरूममध्ये शक्यतो व्हाईट शेड ठेवायचा. आणि हे बघा, खिडक्या ज्या आहेत त्या आपल्या सगळ्या पश्चिम भिंतीला आहेत आणि शक्यतो पश्चिम भिंत म्हणली की कलर जो येतो तो व्हाईट येतो. मग वास्तुशास्त्र असू दे किंवा काही असू दे, व्हाईट कलर येतो. आणि याच बेडरूममध्ये आपली वॉशिंग मशीन आहे. बऱ्याच ताई म्हणतात बेडरूममध्ये मशीन कशी काय ठेवलेली आहे. काय आहे ना की सुरुवातीला आमचं ठरलेलं होतं टोपी जी आहे त्या टोपीच्या पोर्चमध्ये ठेवायची. त्याच्या आधी ठरलेलं होतं बाहेरचा आपला खालचा म्हणजे म-, वरचा मोठा पोर्च आहे तिथं ठेवायचं. पण वास्तुशास्त्र कुठेही जुळलं नाही. दक्षिण मध्यावर चालत होतं एकतर, नाहीतर मग हा कोपरा. मग आता ह्या सगळ्याचा विचार करून आम्ही ठरलेलं होतं. आता खालची जी बेडरूम आहे त्या बेडरूममध्ये नाही ठेवू शकत, कारण का ती बेडरूम वरच्या बेडरूमला छोटी बेडरूम आहे आणि वरची बेडरूम जी आहे ती मोठी आहे. आता फायनल बघू शकता आपल्या घरातील पडदे, फायनल लुक तुम्हाला मी दाखवत आहे. अ, याच्यामध्ये आणि काय एक्स्ट्रा आपण करू शकतो. आता सगळे तर पडदे मी चेंज नाही करणार, पण फक्त ठराविक एक दोन, बाकी बघूया तुम्ही काय सजेस्ट करताय. असो ताईनो, तुम्हाला दाखवलं. सगळ्यात जास्त आवडणारं म्हटलं तर हा दादाला आवडलेला आहे. हा मग आमच्या आवडीने घेतलेलं आहे.
तुला आवडलं नाही?
सगळ्यात बेस्ट हे मॅच झाले, हा पडदा मॅच झालाय का?
हम्म.
हे आपलं जे जे आपण इंटिरियरला वापरलेला कलर, जो हे काय वॉलपेपरला वापरलेला कलर आणि पडद्याचा कलर सेम झालाय.
वॉलपेपर.
थोडंसं फ्रेशपणा जो आहे ना तो जाणवायला लागलेला आहे. चलो बॅक कॅमेऱ्याने दाखवलं मावशांना सगळं? नाही दाखव ना.
इथलं खालचं दाखवायचं.
तर असं आतमध्ये बघूया. आतमध्ये बघा, हा सिम्पल घेतलेले आहेत.
कोण लावणार आहे?
इथं कसे डबलचे आहेत, इथं आतमध्ये इथं काय गरज नाही आहे म्हटलं, म्हणून सिम्पलचे घेतलेले आहेत. आणि सोबत इकडे पण सिम्पल, एकदम सिम्पल. याच्यामध्ये ना नेट आहे आणि खाली कापड. मी म्हणते दादाला तुमच्या याच्यामध्ये अजून एक पडदा टाकूया. दादा म्हणतात इथे सगळा लुक घालवणार तू, तुम्ही सांगा. तर फायनल लुक जर बघायला गेला पडदे लावल्यानंतर तर फार सुंदर येतो. म्हणजे घराची शोभा जी आहे, घराची सुंदरता पडद्याने खरंच वाढते. आणि पडदा लावल्यानंतर एक जो लुक येतो घरामध्ये तो वेगळाच येतो. फक्त एवढंच आहे की जास्त जड पडदे जे आहेत ते जिथं जास्त उजेड येतो तिथं लावलेले बरे, किंवा बेडरूम वगैरे. आणि शक्यतो जिथं उजेड नाही ना तिथं हलकेच पडदे लावलेले बरे, जेणेकरून कसं की थोडंफार कोंदटल्यागत होऊ नये. ह्या सगळ्याचा हिशोब करून, ह्या सगळ्याचा विचार करून जे काय पडदे आम्ही घेतले, कारण कापड बाकी बघा नेट, सगळं नेट सगळीकडे योग्यच नाही आहे. जसे दुकानदार बोललेले होते त्यांच्या हिशोबानं ठराविक जागी नेट, ठराविक जागी. आणि एका ताईने कमेंट केली होती की बेडरूमला तर अवश्य जाड पडदे लाव सोनाली, असं ते फॉलो केलेलं आहे. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.